राहता बस स्थानकने स्वच्छ व सुंदर बस स्थानक अभियानात नाशिक विभागात तिसरा क्रमांक पटकावला व दीड लाखांचं बक्षीसही मिळवलं. यासाठी कष्ट घेऊन पदरमोड करणारे माजी सैनिक संघटनेचे अध्यक्ष भानुदास गाडेकर व राहता बस स्थानक व्यवस्थापक किरण राऊत यांचा साईयोग फाउंडेशन राहताद्वारे साकूर येथे माझी वसुंधरा चार पॉईंट शून्य अंतर्गत बारा फुटी वटवृक्षाचं रोपण करून फेटा बांधून व शाल देऊन हृदय सत्कार करण्यात आला. साईयोग फाउंडेशनचे ज्येष्ठ सदस्य बाळासाहेब गाडेकर यांनी सर्वांचे स्वागत करत प्रस्तावना करताना राहता बस स्थानकाचा चेहरा मोहरा बदलण्यासाठी भानुदास गाडेकर व किरण राऊत यांनी घेतलेल्या कष्टाचा उल्लेख करत हे दोघेही साईयोग फाउंडेशनचे सन्माननीय सदस्य असल्याचा अभिमान आहे असं नमूद केलंय. याप्रसंगी साईयोग फाउंडेशनचे अध्यक्ष डॉक्टर बापूसाहेब पानगव्हाणे, योगगुरू सुरेश भिंगारदिवे, मोहन तांबे, अरविंद बावके, संजय बाबर, सीताराम बावके, प्रताप गमे, अनिल सातव, संजय वाघमारे, दीपक दंडवते, राजेंद्र बांगर, बबलू फटांगरे, रवींद्र धस, उमेश लुटे, विष्णू गाडेकर, दास कुंभकर्ण, नारायण गाडेकर, शिवाजी पोटे, संदीप डांगे, सुभाष डांगे, बाबासाहेब गुंजाळ, भानुदास जायभाये, बाळासाहेब तारगे, प्रणव लावर इत्यादी मान्यवर उपस्थित होते.
एक डॉक्टर साहेबांच्या भाषेत सांगायचं म्हणजे तुम्हाला सांगू का, म्हणजे एखादा पोलिओ किंवा पॅरालिसिस झालेला पेशंट आहे ना, डॉक्टरांकडे दहा महिन्यापूर्वी येतोय आणि तो दहा महिन्यांनी मॅरेथॉन जिंकतोय बुवा, अशा पद्धतीचं काम म्हणजे राहता बस स्थानकासाठी झालेलं आहे. परंतु आता आमच्या दोघांची पण म्हणजे माझी व्यक्तिगत इच्छा आहे का मी स्वतः साहेबांना सांगितलं राहत्याला कनेक्टिव्हिटी नाही एक सुद्धा, म्हणजे सगळ्यांना मी सांगतोय का राहत्याला कनेक्टिव्हिटी ना अजिबात नाहीये. यांना फोन केला ना, अहो म्हटलं आपल्या स्टँडचा डी आपलं रिजन मध्ये नंबर आलेला आहे. तर भानुदास भाऊंना खोटं वाटलं, त्यांना असं वाटलं काहीतरी चुकीचं सांगू राहिलेले, त्यांनी कुठं स्प्रेड नाही केलं. मग मी त्यांना पीडीएफ पाठवली डायरेक्ट याच्या हस्ताक्षरातली, मग त्यांना ते खरं वाटलं, मग त्यांनी सगळीकडे सांगितलं आणि मला सुद्धा ते खरं वाटलं नव्हतं. मी साहेबांचं जेव्हा मला फोन आला ना, हो किरण भाऊ तुमचं अभिनंदन आहे, घेईन मी जरी ॲथोराइज माणूस नसलो, मी सुट्टी घेऊन आपण म्हणजे पुलतांब्यापासून, आश्वीपासून, खंडाळ्यापासून, इकडे काकडीपासून सगळ्या गावाचे स्केच काढल्याशिवाय गाड्या चालू करता येणार नाही आपल्याला. आपल्या जर समजा तालुका जॉईन हे करायचा असेल आणि समजा आता एवढं मोठं बावके पाटलाचं दुकान आहे, पुलतांब्यावरून जरी तर गाडी येत असेल ना तर शेतकरी लोक येणार आणि ते वस्तू घेऊन जाणार, शंभर टक्के फायदा होणार आहे. मुलं येणार, शाळेमध्ये सुद्धा आहे ना.
साईयोग फाउंडेशनच्या वतीने साईयोगा फाउंडेशनचे ज्येष्ठ सदस्य अरुण शेठ बावके यांच्या शॉप समोर वटवृक्ष राहून या ठिकाणी राहता शहराला जो एस टी महामंडळाचा स्वच्छ व सुंदर राहता व बस स्टॉप याचा जो तृतीय क्रमांक मिळाला आहे त्याबद्दल आपल्या राहता एस टी डेपोचे किरणजी राऊत, भानुदासजी गाडेकर.
आणि मला अभिमान आहे की मी या संघटनेचाच एक सक्रिय सदस्य आहे. इथून पुढे आपल्याला राहत्यामध्ये अनेक गोष्टी करायच्या आहे. बस स्थानकाच्या संदर्भात आता किरण भाऊंनी जे आपल्याला त्यांच्या भावना व्यक्त केल्या, खरोखरच आपल्याला एखाद्या गोष्टीची सुधारणा करायची जर ठरली तर हेच ना आतल्या आणि बाहेरच्या दोन गोष्टी असतात. आपल्याला अंतर्गत काही गोष्टी सुद्धा जोपर्यंत समजणार नाही तोपर्यंत आपण नुसता मागण्या करून चालणार नाही. ही गोष्ट किरण भाऊंच्या आता सांगण्यावरून आपल्या लक्षात आलेली आहे. तर राहता तालुक्याचं बस स्टँड विकसित व्हावं. राहता महत्त्वाची गोष्ट म्हणजे त्या गावापासून इतर राहत्यापर्यंत किंवा वेगवेगळ्या ठिकाणापर्यंत ते अंतर किती आहे, त्याचं तिकीट किती असू शकतं, याचं मूल्यांकन करणं फार महत्त्वाचं आहे. ते जोपर्यंत होणार नाही तोपर्यंत त्या गोष्टी घडणार नाही. आणि जिथपर्यंत आता बस स्थानक बस डेपोचा जो प्रश्न आहे तो प्रश्न मार्गी लागण्यासाठी म्हणजे आपण सर्वांच्या वतीने मी आता सर्वांनाच म्हणजे ना आपण किमान हेत ना आपल्या तोंडातून माउथ टू माउथ पब्लिसिटीमधून ह्या गोष्टी आपण पुढे घेऊन जर चाललो तर त्या गोष्टी नक्कीच होतील. मी कालच हे बघा.
आता मध्ये मी गेलो त्यावेळेला तिथं पाणी नव्हतं. मी माझा मोबाईल नंबर तिथं दिला की जेव्हा तुम्हाला पाणी लागेल मला सांगा, मी तुम्हाला पाणी पुरवठा करतो. म्हणजे ते कायम निरंतर पाणी पुरवठा तिथं, म्हणजे कुणालाही तिथं पाणी पिता येईल अशी व्यवस्था आता मी केलेली आहे.
पुढं.
हे राहता बस स्थानक.
खुशखबर, खुशखबर, खुशखबर! शिर्डी येथील साई गुरुकुल इंग्लिश मीडियम स्कूलचे शैक्षणिक वर्ष दोन हजार चोवीस दोन हजार पंचवीससाठी प्रवेश प्रक्रिया सुरू झाली असून आजच आपल्या पाल्याचा प्रवेश निश्चित करा. त्वरा करा. Play group, nursery, junior K G, senior K G, इयत्ता पहिली ते इयत्ता दहावी. शंभर टक्के निकालाची परंपरा असलेली संस्था. नवीन भव्य इमारतीत डिजिटल क्लासरूम, विविध खेळांची सुविधा, अनुभवी शिक्षक वृंद, स्पोकन इंग्लिशवर भर, पुस्तकांबरोबर प्रत्यक्ष अनुभवातून शिक्षण, सांस्कृतिक कार्यक्रम यांसह विविध वैशिष्ट्ये असलेली अग्रणी स्कूल. तर त्वरा करा, आजच आपला प्रवेश निश्चित करा. ठिकाण Sai Gurukul English Medium School, Shirdi, Pimpalwadi road, Shirdi. संपर्क चेअरमन प्राध्यापक तानाजी वामनराव गोंदकर पाटील, प्राध्यापक सौ कुऱ्हे मंगला एन. मोबाईल क्रमांक अठ्ठ्याण्णव बावीस शून्य आठ शून्य एक त्रेसष्ट तसेच त्र्याहत्तर पन्नास शहाण्णव पंचवीस पंच्याऐंशी.
नामदार राधाकृष्णजी विखे पाटील आणि खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली एअरपोर्ट रोड लगत शिर्डी हद्दीत साईच्या ग्रुपच्या माध्यमातून रामनगरीचा भव्य प्रोजेक्ट. वैशिष्ट्ये: शिर्डी एअरपोर्ट रोड लगत बस स्टॉप, शाळा, बँक पाच मिनिटांच्या अंतरावर, ड्रेनेज व स्ट्रीट लाईट, प्लॉटमध्ये प्रशस्त श्री राम मंदिर, साई समाधी मंदिरापासून दहा मिनिटांच्या अंतरावर, M S C B pole connection.
वीस फुटी अंतर्गत रस्ता व दोन्ही कडेने सुशोभित झाडे, रहिवाशांसाठी अनुकूल. शिर्डी नांदुर्गी शिवरस्ता लगत, साई परिक्रमा मार्गालगत, प्लॉट लगत अठरा मीटर प्रस्तावित रस्ता. तर त्वरा करा, आजच आपला प्लॉट बुक करा. बुकिंगसाठी संपर्क करा श्री गणेश तोरडमल, नव्याण्णव एकवीस एकवीस पंच्याण्णव एकसष्ट, श्री शुभम वेणुनाथ गोंदकर, सत्त्याण्णव सदुसष्ट शून्य सहा सहासष्ट पंच्याऐंशी.
खुशखबर, खुशखबर! श्री साईबाबांच्या पावनभूमीत साई निर्माण उद्योग समूहाचे अध्यक्ष विजयराव तुळशीराम कोते पाटील यांच्या प्रयत्नातून साई निर्माण ड्रीम सिटी भव्य सुसज्ज असे फ्लॅट नागरिकांच्या सेवेत निर्माण होत असून आजच आपला फ्लॅट बुक करा. सुरुवात फक्त अकरा पॉईंट पन्नास लाखांपासून आणि प्रधानमंत्री योजनेअंतर्गत अडीच लाखांची सबसिडी सुद्धा मिळणार आहे. सर्व सुविधायुक्त चारशे फ्लॅट या साई निर्माण ड्रीम सिटीमध्ये राहणार असून हे काम आता पूर्णत्वाकडे आले आहे. डिसेंबर दोन हजार चोवीस ला आपण या सुसज्ज इमारतीत आपल्या स्वतःच्या फ्लॅटमध्ये वास्तव्यास जाणार आहात. तेव्हा त्वरा करा, आजच आपला फ्लॅट बुक करा आणि आपल्या स्वप्नातील हक्काच्या सुंदर घराचं स्वप्न साकार करा.